गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत पोलिसांचे संचलन. श्री विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य मार्गावरून पोलीस दलाच्या वतीनं संचलन करण्यात आलं. कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत श्री विसर्जन पार पाडावे यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवश्यक सर्वच ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
10 दिवस इचलकरंजीकरांचा पाहुणचार घेतलेल्या लाडक्या बाप्पाचे मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी विसर्जन करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी सायंकाळी पोलीस दलातर्फे संचलन करण्यात आले. राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथून पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या नेतृत्वाखाली संचलन करण्यात आले. यावेळी तिन्ही पोलीस ठाण्याचे निरीक्षक, निर्भया पथक, शहर वाहतूक नियंत्रण शाखा, ट्रॅकिंग फोर्स, राज्य राखीव दलाचे जवान सहभागी झाले होते. राजीव गांधी सांस्कृतिक भवन, थोरात चौक, आवळे मैदान, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा ते कॉम्रेड मलाबादे चौक ते परत राजीव गांधी सांस्कृतिक भवन असे संचलन करण्यात आले. संवेदनशील ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त राहणार आहे. नागरिकांच्या मदतीसाठी गांधी पुतळा व शिवतीर्थ चौक येथे पोलीस मदत केंद्र उभारण्यात येणार आहे. पोलिसांची ध्वनी प्रदूषण पथके प्रमुख चौकात असणार आहेत. आधुनिक डॉल्बी सिस्टीम, लेसरवर नेटका वॉच राहणार आहे. वॉच टॉवरवरून मिरवणुकीवर लक्ष असणार आहे. 2 वायरलेस कक्षासह दुर्बीण, वॉकीटॉकी, राहुटी तैनात करण्यात आले आहेत. मिरवणूक मार्गावर वाहतुकीवर कोणताही प्रभाव निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक शाखेच्या पोलिसांना विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.